वाडा तालुक्यातील प्रदूषणाचा मुद्दा अखेर विधानसभेत गाजला आहे. राज्य सरकारच्या पर पर्यावरण विभागाने आणि महाराष्ट्र प्रदूषण मंडळाने कारवाईचा बडगा उचलला असून वाडा तालुक्यातील तब्बल एकोणतीस कंपन्यांना Closer नोटीस पाठवण्यात आली अशी लिस्ट या मंडळाकडून जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये डाकिवली, उसर, वडवली, कोणे, खरिवली, वसुरी अशा अनेक गावांमध्ये असलेल्या टायर पायरोसिस कंपन्यांवर ही कारवाई करण्यात आली आहे. परंतु अजूनही काही कंपन्या सर्रासपणे प्रदूषण मंडळाने दिलेल्या नियमाचे उल्लंघन करताना दिसून येत येत आहे. त्यामध्ये उसर गावातील श्री राधे एंटरप्राइजेस ही कंपनी असून या कंपनीतून थेट शेतात काळं ऑइल सोडलं जातं व ते आमचं पीक नष्ट करतं, अशी माहिती येथील एका स्थानिक शेतकऱ्याने दिली आहे.
अ, आपण या परिसरातले रहिवासी आहात, आपल्याला या कारखान्याचा काय त्रास आहे?
खूप सारा त्रास आहे. आमची शेतजमीन स- लगतच आहे. अ, ही क- ह्या कंपनीतून खूप ऑइल बाहेर सांडलेलं गेल्या वर्षी पण आणि समोरच आमची शेती आहे. शेतीमध्ये खूप सारा ऑइल गेलेले आहे. यावर्षी तर शेती लावायला पण अ, खूप अडचण आहे.
आणखीन काय त्रास होतो आपल्याला?
आणखीन खूप सारा त्रास आहे. हा जो ह्या कंपनीतून जो ऑइल निघतो बाहेर, सांडपाणी निघतो, तो पूर्ण शेतीमध्ये जातो आणि शेती यावर्षी तर शेती लावायलाही चान्स नाही. पूर्ण नापीक शेती झालेली आहे. शेतकऱ्यांनी यांना सांगितलं पण होतं की बाबा या- अ, शेतामध्ये ऑइल येते, याच्यावर काही ऍक्शन घेतलेली नाहीये अ, मालकाने.
प्रदूषण नियंत्रण मंडळाने रबर प्रक्रिया करताना लाकूड जाळण्यास बंदी घातली असताना या कंपनीत सर्रासपणे लाकूड जाळलं जातं हे निदर्शनास आलं आहे. तसेच उसर दिनकरपाडा परिसरातील अनेक कंपन्यांनी Closer नोटीसची भीती घेऊन अनेक ठिकाणी कंपनी बंद असल्याचे फलक लावले आहेत. पण प्रत्यक्षात काही कंपन्या अजूनही गुपचूप सुरू आहेत असा आरोप स्थानिकांकडून होत आहे. हे फक्त कागदावर आहे का की खरंच कारवाई होणार आहे? प्रशासनाने यावर लक्ष ठेवावे आणि कायमस्वरूपी उपाययोजना कराव्या. सध्या वाडा तालुक्यातील पर्यावरणासाठी हा महत्त्वाचा टप्पा ठरतो आहे. प्रदूषण करणाऱ्या कंपन्यांवर ठोस कारवाई होते का की पुन्हा सगळं जुने सुरू राहणार, हे पाहणं आता महत्त्वाचे ठरेल. आपल्या भागात अशीच काही समस्या असेल तर आम्हाला नक्की कळवा. Sanvad Maharashtra News तुमच्या आवाजाला न्याय मिळवून देण्यासाठी नेहमीच तत्पर.